हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वटाणे आणि पोहे यापासून काहीतरी अप्रतिम असा नाश्ता स्टार्टर दाखवणार आहे. हा नाश्ता किंवा स्टार्टर तुम्ही पाहुणे आल्यावरती तर आवर्जूनच करा, खूप छान होतो. आता इथे मी एक वाटी वटाणा घेतलेला आहे, छोटी वाटी आहे. हा वटाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी, त्यानंतरनं एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजेच वटाणा शिजवून घ्यायचा आहे छान असा. त्यामध्ये बघा आता मी धुवून घेतलेला आहे, पाणी घातलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. आता हा छान आपण उकळून घेऊया, शिजवून घेऊया व्यवस्थित. वटाणा जोपर्यंत शिजतोय तोपर्यंत इथे एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. एक वाटीच्या अंदाजाने घ्या, जे आपण वटाणा मोजून वाटी घेतलेली आहे ना ती दोन वाटी पोहे असतील हे. तर जेवढे वाटाणे आहेत त्याच्या दुप्पट आपल्याला पोहे घ्यायचे. आणि हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेत मी, असेच भिजत ठेवायचेत कमीत कमी पाच ते दहा मिनिटांसाठी. आता बघा पोहे आपले मस्त भिजलेले आहेत, पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत, तोपर्यंत वाटाणासुद्धा उकडून झालेला आहे. सकाळच्या घाईच्या वेळेत जरी करायचं असेल तरी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पाच मिनिटं वाटाणा वाफवायला लागतो आणि पाच मिनिटं पोहे भिजायला, त्यानंतरनं पूर्ण रेसिपी व्हायला म्हणजे कमीत कमी दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी अगदी रेडी होते. आता इथे मी एक मिरची घेतलेली आहे, बारीक कट करून घेतली आहे मी ही मिरची. मिक्सरला फिरवली तर एक मिरची होणार नाही म्हणून मग बारीक कट करून घेतली आहे. आणि अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे यामध्ये. त्यानंतरनं एक कांदा घेतलेला आहे मी, मीडियम साईजचा कांदा आहे हा, बारीक कट करून घेतला आहे तो सुद्धा. आणि त्यानंतर आपल्याला सिमला मिरची घालायची आहे. एक सिमला मिरची ही ही सुद्धा अशी चौकोनी फोडींमध्ये कापून घेतली आहे. त्यानंतर ना आपण इथे लाल तिखट घालूया. आधी एक मिरचीसुद्धा घातलेली आहे आपण, त्यानुसारच तिखट बघा कमी जास्त करा. एक चमचा लाल तिखट घातले, त्यानंतर हळद घातलेली आहे अर्धा चमचा, गरम मसाला घातलेला आहे एक चमचाभर. आणि त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे चाट मसाला. चाट मसाला नक्कीच घाला, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालणार आहे. मसाले खूप बेसिक घातलेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, अजूनही यामध्ये ॲड करू शकता. आता इथे एक बटाटा उकडून घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे बघा. बटाटा बारीक किसणीने किसला की नंतर मग मळायला सोपं जातं. कुस्करून शक्यतो घेऊ नका, किसूनच घ्या. आणि बटाटा थंड करून घेतलेला आहे मी, उकडून मग थंड झाल्यानंतर ना आपल्याला हा बटाटा किसायचा आहे.
आता हा संपूर्ण बटाटा आधी मी किसून घेते. पाहू शकता तुम्ही आपला बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण वटाणा ॲड करूया. जो उकडून घेतलेला वटाणा होता तो इथे ॲड करते मी. वटाणा छान शिजलेला हवा बघा, इथे मी तुम्हाला दाखवते. अगदी परफेक्ट असा वटाणा शिजलेला आहे. आणि फ्रोझनचा वटाणा जर तुम्ही घेतलात तर डायरेक्ट घातलात तरीसुद्धा चालणार आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. वटाणा हाताने आधी छान दाबून मिक्स हे करून घेणार आहे मी, कुस्करून असा. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. सगळाच वटाणा आपल्याला कुस्करायचा नाही आहे, काही वटाणा अख्खा अख्खासुद्धा राहिला पाहिजे, पण थोडासा कुस्करून घेतलेला आहे मी. आता बटाटा, वटाणा आणि पोहे, त्याचबरोबर ज्या घातलेल्या भाज्या आहेत आपण त्या संपूर्ण हे एकजीव करून घेऊया. पाण्याचा जराही वापर न करता आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावरती नक्कीच ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, त्याचबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. एक रेसिपी पण अनेक वेळा खाता येईल अशी आहे, त्यामुळे एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आता बघा ह्याला मी असा कटलेटचा आकार देऊन घेते. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. हार्ट शेप करा किंवा मग जसा मी केला आहे तसा करा, चौकोन करा किंवा सिलेंडरचा आकार जसा आपण देतो त्या पद्धतीने केलात तरी चालेल. तर मी आता हे सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आता मी सगळेच हे कटलेट करून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. अशाच पद्धतीने बघा मी सगळे कटलेट करून घेणार आहे. आणि एवढ्या पिठामध्ये, एवढ्या बॅटरमध्ये भरपूर कटलेट होतात. तीन ते चार जणांचा पोटभरीचा नाश्ता होतो. प्रमाण जे सांगितले त्या प्रमाणामध्ये घेतलं तर तीन ते चार जणांचा आरामात भरपूर पोटभर असा नाश्ता हा तयार झालेला आहे आपला. आता हे करायचं कसं ते पुढे सांगते. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथे रवा घेतलेला आहे मी, बारीक रवा, लाल तिखट, मीठ, गरम मसाला, चाट मसाला आणि थोडीशी हळद. हे सगळे मसाले ह्या रव्यामध्ये छान एकजीव करून घेऊया. रव्यामध्ये मसाला घातल्यामुळे वरचं कोटिंग आळणी लागणार नाही. आता तुम्ही म्हणाल पण त्याला चिटकणार कसं ते, कारण की खूप कोरडा आहे ना त्यामुळे. तर आता हे काय केलेलं आहे मी इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला होता, त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे, दुधापेक्षाही जास्त पातळ आहे.
आता ही जी टिक्की आहे ती आपल्याला यामध्ये डीप करायची आहे फक्त आणि तिला रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता नॉर्मली मासे करताना आपण काय करतो, वरतून रवा लावला की डायरेक्ट पॅनमध्ये टाकतो, पण हे असेच करून तुम्ही ठेवलेत तरीसुद्धा चालणार आहे, पाच दहा मिनटं त्याला काही फरक नाही पडणार. आणि जे आधी मी कटलेट दाखवलेत ते जर समजा तुम्हाला संध्याकाळी करायचे ते तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी करून असेच फ्रीजमध्ये ठेवले ना, मग करायच्या वेळी फक्त रवा लावा तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे खूप घाई गडबड होणार नाही. तर अशा काही छान छान टिप्ससुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती देत असते, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आता इथे बघू शकता तुम्ही तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर ना तेलाच्या मध्ये टिक्की ठेवतीये आणि मग ती साईडला सरकवतीये. जर पॅन असेल तर मग पॅनमध्ये तेल सगळीकडे बरोबर समप्रमाणात राहतं, पण हा तवा आहे मध्ये खोलगटा असल्यामुळे तेल सगळं एकत्रित जमा होतं, त्यामुळे मग मी तशा पद्धतीने केले. तेलात टिक्की ठेवून बाजूला काढलेली आहे. आता दोन मिनटं झाले की मग आपल्याला ह्या सगळ्या टिक्क्या अशा पलट पलटी करून घ्यायच्या. ते ह्या टिक्क्या शिजायला किती वेळ लागतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आधी ह्या सगळ्या टिक्क्या अशाच मी पलटी करून घेते. तुम्ही कलथ्याच्या साहाय्याने करा किंवा चिमट्याच्या साहाय्याने केलं तरी चालेल, पण कलथ्याने जास्त सोपं पडतं. पाहू शकता तुम्ही मस्त अशा खरपूस भाजल्या गेल्यात. ह्या टिक्क्या शिजायला तसा काहीच वेळ लागत नाही. ह्याचं कारण असं की यामध्ये कच्चा असा फक्त पोह्या पोहे हा एकच पदार्थ आहे आणि पोहे फारसे शिजायला वेळ लागत नाही. बरेचसे लोकं कच्चेसुद्धा पोहे खातात. खूप पटकनी होणारी ही रेसिपी आहे, अगदी झटपट होते. कमीत कमी तीन मिनटं खूप झाले, तीन ते चार मिनटं. वरतून फक्त क्रिस्पी झाली की मग आपली ती ही टिक्की तयार आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली आहे. एकदा तरी नक्कीच करून पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर नक्कीच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.